फुलंब्री नगर पंचायतच्या 17 वॉर्डाचे आरक्षण सोडत बुधवार रोजी नगरपंचायत हॉलमध्ये मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. 6 ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये नगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायतीचं आरक्षण पार पडलं. यात फुलंब्री नगरपंचायतचे नगराध्यक्ष पदाचं आरक्षण सर्वसाधारण सुटलं आहे. त्यामुळे इच्छुकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. तर आज 17 वॉर्डाचं आरक्षण जाहीर झाल्यानं नगरसेवक पदाचे इच्छुक देखील ॲक्टिव्ह मोडवर येणार आहेत. वॉर्ड क्रमांक 1, 2, 5, 7, 11, 13 हे सर्वसाधारण महिलासाठी 6 वॉर्डचं आरक्षण सुटलं आहे. वॉर्ड क्रमांक 4, 8, 12, 15 हे 4 वॉर्ड सर्वसाधारणसाठी, वॉर्ड क्रमांक 3, 16, 17 ओबीसी महिला आणि वॉर्ड क्रमांक 10, 14 ओबीसी सर्वसाधारणासाठी राखीव झाला आहे. वॉर्ड क्रमांक 6 अनुसूचित जमाती आणि वॉर्ड क्रमांक 9 अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आले. PJ Marathi news चॅनलसाठी जगदीश बलांडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.